अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ जवळ आली आहे. मिरवणुका, डीजे आणि ढोल ताशांच्या गजरात श्रींच्या मूर्तीचं विसर्जन करत असतानाच विद्युत सुरक्षेची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. अनेकदा विजेच्या तारा, खांब आणि इलेक्ट्रिक उपकरणांमुळे दुर्घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे विसर्जनस्थळी विद्युत अपघात टाळण्यासाठी काही महत्त्वाचे नियम पाळण्याचं आवाहन महावितरणनं केलंय. मिरवणूक सुरू करण्याआधी मंडळाने ठरवलेला मार्ग व्यवस्थित तपासावा. रस्त्यात असलेले विजेचे खांब, लोंबकळणाऱ्या तारा, ट्रान्सफॉर्मर आणि ओपन जंक्शन बॉक्सची माहिती घ्यावी. शक्य असल्यास विजेच्या तारांना स्पर्श होणार नाही अशा कमी उंचीच्या वाहनांचा वापर करणं अपेक्षित आहे. विद्युत उपकरणे आणि सजावट. मंडपातील विद्युत सजावट आणि मिरवणुकीतील लाइटिंगसाठी योग्य दर्जाच्या आणि सुरक्षित उपकरणांचा वापर असावा. निकृष्ट दर्जाच्या तारा किंवा जोडण्या वापरू नका. शक्यतो प्रमाणित असलेली सामग्रीच असावी. जनरेटर किंवा बॅटरीचा वापर करताना ते योग्य ठिकाणी ठेवण्यात यावेत आणि त्यांचा वायर सुरक्षित आहे त्याची खात्री करावी. पाण्यात किंवा ओल्या जागेवर कोणत्याही विद्युत उपकरणांचा वापर टाळावा. यासोबतच मिरवणुकीत सुद्धा सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. मिरवणुकीत जनरेटर ट्रॉलीवर असेल तर ती इतर वाहनांपासून सुरक्षित अंतरावर ठेवावी. मिरवणूक मार्गावर असलेले विजेचे खांब, ट्रान्सफॉर्मर किंवा तारांच्या जवळ येताच मोठा आवाज किंवा ढोल ताशांचा गजर थांबवावा. मूर्तीची उंची जास्त असेल तर विजेच्या तारांपासून सुरक्षित अंतर ठेवण्यासाठी मिरवणुकीच्या पुढे जाणारे स्वयंसेवक ठेवावे. त्यांच्याकडे धोक्याची सूचना देणारी साधने असावीत. मिरवणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येकाला विद्युत सुरक्षेच्या नियमांची माहिती देण्यात यावी. शक्यतो प्रशासनाने ठरवून दिलेल्या कृत्रिम तलावांमध्येच विसर्जन करावं. विसर्जनस्थळी विजेचे खांब, ओपन स्विचेस किंवा इतर विद्युत उपकरणांपासून दूर राहावे. ओल्या जागेवर किंवा पाण्यात पाय ठेवण्याआधी आजूबाजूला तुटलेल्या वायर्स नाहीत ना याची खात्री करावी. विसर्जन करताना मूर्तीसोबत कोणतीही विद्युत उपकरणं किंवा लाइटिंगचे साहित्य पाण्यात टाकू नये. पाण्यात उतरून विसर्जन करत असाल तर शरीराचा विजेच्या कोणत्याही तारांशी संपर्क येणार नाही याची काळजी घ्यावी. पाण्यात उतरण्याआधी मोबाईल किंवा इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं काढून ठेवावी. अशा महत्त्वाच्या नियमांचं पालन करीत सर्व गणेश भक्तांनी गणेश विसर्जनादरम्यान विद्युत सुरक्षेची काळजी घ्यावी असे आवाहन महावितरण विभागाच्या वतीने करण्यात आलंय. Bureau report, R C N news.